नमस्कार मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड साठी 1773 जागांसाठी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर मित्रांनो, यामध्ये सर्व प्रकारची पदे तुम्हाला दिसणार आहे. त्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि तुम्ही बघत आहात Mahiti 2.0. म्हणजे आपल्या चॅनलवर सर्व भरती व सरकारी नोकरी इत्यादीची माहिती मिळत असते. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. या पदभरतीमध्ये कोणकोणत्या प्रकारची पदे आहेत आणि त्यांच्याकरता तुमच्याकडे पात्रता काय हवी आहे इत्यादी माहिती आपण आपल्या या चॅनलवर जाणून घेणार आहोत. आता भरतीचे ठिकाण म्हणजे ठाणे महानगरपालिका. एकूण जागा 1773 आणि पगार श्रेणी 15,500 पासून ते 92,300 पर्यंत प्रत्येक पदाला वेगवेगळी पगार दिलेली आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की यासाठी पात्रता काय पाहिजे? तर मित्रांनो, प्रत्येक पदासाठी वेगवेगळी पात्रता आहे. तसेच 10वी पासपासून ते पदव्युत्तर तांत्रिक शिक्षण अशा विविध स्तरावर ज्यांचे शिक्षण झाले आहे अशासाठी येथे पदभरती निघाली आहे. आता अर्ज करण्याची तारीख इत्यादीची संपूर्ण माहितीचा एक संपूर्ण डिटेल व्हिडिओ आज संध्याकाळी आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण डिटेलमध्ये म्हणजे कोणत्या पदासाठी काय पात्रता आहे, त्या पदाला पगार किती आहे इत्यादी संदर्भात संपूर्ण माहिती आपण आज डिटेल व्हिडिओ संध्याकाळी येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवर इतर भरतीप्रमाणेच आपण अग्निशमन दल या भरतीवर जास्त प्रमाणात फोकस करतो. म्हणजे मित्रांनो, अग्निशामक पदाच्या ज्या जागा आहेत त्या, तसेच यंत्रचालक पदाच्या ज्या जागा आहेत, तसेच आता ठाणे महानगरपालिकेला सहाय्यक केंद्र अधिकारी या पदाच्या जागासुद्धा निघाल्या आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी काय पात्रता आहे, अग्निशामक पदासाठी काय पात्रता आहे, तसेच यंत्रचालक पदासाठी काय पात्रता आहे, तसेच या तिन्ही पदासाठी तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये कोणकोणते इव्हेंट असतील आणि त्याची प्रॅक्टिस कशी करावी इत्यादी संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवर तुम्हाला आज संध्याकाळी 7 वाजता जो व्हिडिओ अपलोड होईल त्यामध्ये कळणार आहे. तसेच मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही 12 ऑगस्ट 2025 पासून ते 2 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, आता सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अग्निशमन दलामध्ये जी भरती होणार आहे त्या संदर्भात अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तुम्ही जर त्या भरती प्रक्रियेचा अर्ज केला असेल तर त्यांनी एक्झामसाठी जे सिलेबस आहे, म्हणजे जे विषय परीक्षेमध्ये विचारले जाणार आहे त्या संदर्भातील एक परिपत्रक काढले होते. त्यानुसार तुमच्यासाठी मी सर्व विषयावर एक एक करून लेक्चर, सुरुवातीचे जे 5 विषय आहे यावर संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ, तसेच त्या त्या टॉपिकवर येणारे प्रश्न इत्यादी संदर्भात व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आले आहे. तसेच राहिलेल्या विषयावर लवकरच तुमच्यासाठी व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, अग्निशमन दलामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात या संदर्भातील व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या या चॅनलवर बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या ज्या मित्रांचे अग्निशमन दलाचा डिप्लोमा झाला आहे किंवा 10वी पास आहात अशा सर्व सर्व मित्रांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही भरतीची संधी किंवा त्यांनाही भरती मारता येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत असेच जोडलेले राहा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील.